श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील आणि जगभरातील तमाम वारकरी भाविकांनो, या पावन पर्वावर एक ऐतिहासिक सोहळा साजरा करूया. गोकुळाष्टमी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानदेवांच्या जन्मोत्सवाने अवघे जग भारून टाकूया. ज्ञानदेवांचा जन्मोत्सव गावागावात, शहरा शहरात आणि जगभरात उत्साहानं साजरा करूया. पालखीची मिरवणूक काढूया आणि ज्ञानोबा माऊलींच्या गजरात आसमंत दुमदुमून टाकूया. सायंकाळी पाच ते सात या वेळेत अवघ्या जगात ज्ञानदेवांचा हा जन्मोत्सव साजरा करूया. या पवित्र सोहळ्यात सहभागी होऊन आपण ज्ञानोबांचा, आपल्या माऊलींचा, आपल्या आईचा हा उत्सव साजरा करून त्यांच्या असीम कृपेने विश्व कल्याणाचे दान मागूया आणि साऱ्या जगाला शांती, प्रेम व एकतेचा संदेश देऊया.